सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयास्मि मा शुच. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वांना श्रीमद भगवद्गीता जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या भागात आपण पूर्वार्धातील दोन लीळा पठण व श्रवण करणार आहोत. पहिल्या लीळेमध्ये ओरंगल शहरात असताना स्वामींनी त्या पहलवानाच्या पूजेचा स्वीकार कसा केला, स्वामी किती दिवस त्याच्याकडे होते, हे आपण त्या लीळेतून जाणून घेऊ. दुसऱ्या लीळेमध्ये आपण पाहणार आहोत की एका श्रीमंत व्यापाऱ्याच्या मुलीच्या विवाहाचा स्वीकार स्वामींनी कसा केला आणि स्वामींनी प्रयाण केल्यानंतर त्या मुलीचे काय झाले, आपण आज या दोन लीळांमधून पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. पूर्वार्ध लीळा क्रमांक सव्वीस, ओरंगल शहरात मल्लाच्या पूजेचा स्वीकार. सर्वज्ञ ओरंगल शहरात गेले. त्या शहरातील श्रीमंत पहलवानाला स्वयंभनाथाची भक्ती होती. तो त्या देवतेच्या दर्शनाला येत होता. रस्त्यात त्याला सर्वज्ञांचे दर्शन झाले. सर्वज्ञांना पाहिल्याबरोबर पालखीतून खाली उतरला, दंडवत घातले आणि श्रीचरणा लागला. सर्वज्ञांना आदरपूर्वक पालखीत बसवून आपल्या घरी घेऊन आला. मग तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली, उंच आसनावर बसविले, विनंती केली, जी महाराज, आपण या शहरात जेवढे दिवस राहणार तेवढे दिवस माझ्याकडेच मुक्काम करावा. सर्वज्ञांनी विनंतीचा स्वीकार केला. काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी त्या मल्लाने मनात संकल्प केला, मला जर पुत्रलाभ होईल तर मी या महापुरुषाची पाच हजारांची पूजा करेन. सर्वज्ञांच्या कृपाप्रसादाने त्याचा हेतू पूर्ण झाला. त्याची पत्नी गरोदर राहिली. त्या दिवसापासून सर्वज्ञांविषयी दोघांची श्रद्धा अधिकच वाढली. सर्वज्ञांचे जेवण झाल्याशिवाय त्याची पत्नी जेवत नसे, म्हणून सर्वज्ञ बाहेर फिरायला गेल्यावर उशीर न लावता लवकरच परत येत असत. मग काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी सर्वज्ञ तेथून निघू लागले. तेव्हा त्या मल्लाने विनंती केली, जी जी पुत्राचा जन्म होई पावे तू आपण राहावेची. मग त्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यानंतर सर्वज्ञ तेथून निघू लागले. त्याने पुन्हा विनंती केली, जी जी मुलाचे बारसे होई पावे तू राहावे. मुलाचे बारसे झाल्यानंतर निघू लागले. पुन्हा विनंती केली, जी जी पुन्हा विनंती केली, जी जी तो जेवू लागेल त्यास प्रथम घास भरवण्याचा विधी म्हणजे उष्टावन करू तोपर्यंत राहावे. मग मुलगा मोठा होऊन जेवण करू लागल्यानंतर त्या मल्लाने रेशमी सुताचा जोगवटा तयार करून त्यात पाच हजारांची रत्ने बसविली. सर्वज्ञांना तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली व जोगवटा सर्वज्ञांना समर्पित केला. तदनंतर सर्वज्ञ तेथून निघाले.
ही लीळा सर्वज्ञांनी पूर्वार्धात औसाला पुढील प्रसंगोपात सांगितली. एके दिवशी औसाला जोगवटा घालून बसलेली बघून तिला उद्देशून सर्वज्ञांनी म्हटले, नायका, आमच्या जवळही एक जोगवटा होता, परंतु साधा सुद्धा नव्हता. त्याला पाच हजार रत्नां त्याला पाच हजारांची रत्ने बसविली होती. औसा म्हणाली, हे काय स्वामी जगन्नाथा, असा कसा पाच हजारांचा जोगवटा? त्यावर सर्वज्ञांनी वरील लीळा सांगितली. यावर औसाने विचारले, त्या जोगवट्याचे काय केले जी? सर्वज्ञ म्हणाले, तो आम्ही एका ब्राह्मणाला दिला. औसाने आश्चर्यचकित होऊन विचारले, हे काय जी स्वामी जगन्नाथा, एवढा मौल्यवान जोगवटा आपण कसे देऊ शकले? यावर सर्वज्ञांनी तिला म्हटले, नायका, त्यावेळी जर तुम्ही असते तर तो जोगवटा आम्ही तुम्हालाच दिला असता. पूर्वार्ध लीळा क्रमांक सत्तावीस विवाह स्वीकार. सर्वज्ञ एका गावाला झाडाखाली बसले होते. तेव्हा घोडे विकणारे व्यापारी तेथे उतरले. ते सर्वज्ञांजवळ आले. त्यांनी सर्वज्ञांना हे कोणीतरी राजकुमार आहेत असे समजून घोड्यांच्या जाती विचारल्या. सर्वज्ञांनी सांगितले, जातीशुद्ध घोडा असा असतो की अनेक लोकांमधून कोणी एकाने जरी त्याला खडा मारला तर तो त्या खडा मारणाऱ्याकडेच रोषबुद्धीने पाहत राहतो. मग घोडे विकणाऱ्यांनी सर्वज्ञांना विनंती करून आपल्या तंबूकडे नेले. मग तेल उटणे लावून सर्वज्ञांना आंघोळ घातली, पूजा केली, वस्त्रे समर्पित केली, जेवू घातले, बसण्यासाठी घोडा लिहिला. सर्वज्ञ मुख्य नायक व बाकी सर्व त्यांचे सेवक म्हणून राहू लागले. असे ओरंगल शहरी आले. घोडे विकणारे आले म्हणून लोक गोळा झाले. घोडे विकताना सर्वज्ञ घोड्यांची वैशिष्ट्ये सांगायचे. हा घोडा अमक्या जातीचा, अमक्या गुणाचा, अमक्या लक्षणाचा, हा घोडा एवढ्या किमतीला मिळेल. घोड्याचे व्यापारी म्हणायचे, सर्वज्ञांमुळे या घोड्याची जास्त किंमत मिळाली. घोडा विकत घेणारे लोक म्हणायचे, सर्वज्ञांमुळे हा घोडा आम्हाला स्वस्त किमतीला मिळाला. तेव्हा तेथे एक श्रीमंत व्यापारी आला. त्याने सर्वज्ञांना पाहिले आणि सर्वज्ञांच्या रूपाला पाहून विस्मित झाला व विनंती करू लागला, मला एक सुंदर मुलगी आहे, तिच्या रूपागुणासारखा वर मला कुठेही सापडला नाही. तिचा आपण आपली राणी म्हणून स्वीकार केला तर मी कृत्यकृत्य होईल व तिला जन्म दिल्याचे सार्थक होईल. सर्वज्ञ म्हणाले, आम्हाला तर जातीकुळ नाही, भाऊबंदही नाही. त्या व्यापाऱ्याने म्हटले, नसे ना कोणी, स्वतः सर्वज्ञ हेच तर जातीकुळ व सर्वज्ञ हेच सर्वांचे भाऊबंद नव्हे. सर्वज्ञ म्हणाले, परंतु आमच्याजवळ कार्य करायला काहीच द्रव्य नाही. यावर त्याने म्हटले, माझ्याकडे सर्व तयारी आहे. तेव्हा घोडे विकणारे व्यापारी म्हणू लागले, जी जी, हे सर्व आपले नव्हे. मग तो व्यापारी सर्वज्ञांना आपल्या गोत्र कुटुंबांना दाखविण्यासाठी घेऊन आला. सर्वांच्या सहमतीने आपल्या मुलीचे सर्वज्ञांशी गोरज मुहूर्तावर लग्न लावले. चार एक दिवस वराडींचे आदरातिथ्य झाले. मग घोडे विकणाऱ्यांनी परतण्याची परवानगी घेतली व निघाले.
मग सर्वज्ञांनी तेथे दिवस मग सर्वज्ञांनी तेथे काही दिवस राज्य केले. एके दिवशी सर्वज्ञ आपल्या राणीसोबत वरच्या मजल्यावर एकाच आसनावर बसून चौसर खेळत होते. राणी वारा घालत होती. तेव्हा एक अत्यंत विरक्त संन्यासी नगरात भिक्षेसाठी जाताना पाहून म्हटले, आता आम्ही सुद्धा असेच होणार. हे ऐकून राणी मूर्छित होऊन पडली. मग सर्वज्ञांनी तिला उठविले. आपल्या श्रीकराने तिच्या डोळ्यातील अश्रू पुसून तिला सावध करून म्हणाले, आम्ही असे कशासाठी होऊ? तुम्हाला सोडून कुठे जाणार? आम्ही तुम्हाला सहज विनोदाने म्हटले. ही लीळा सर्वज्ञांनी पूर्वार्धात भक्तजनांना सांगितली. त्यावेळी महादाईसाने सर्वज्ञांना त्यावेळी महदाईसाने सर्वज्ञांना विचारले, जी जी आपण तिला सोडून गेले, मग आपल्या मागे ती कशी राहिली? सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही तिला सामर्थ्य संचार दिल्यामुळे ती आम्हाला नेहमी स्वतःपाशीच पाहत होती. ओरंगल शहरात मल्लाच्या पूजेचा स्वीकार या लीळेत आपण पाहिले की माणसाच्या गरजा कधी पूर्ण होतच नाही. माणसाच्या इच्छा नेहमी वेळेनुसार वाढत राहतात. जसे त्यांनी स्वामींना विनंती केली की त्याची पत्नी गरोदर राहावी. त्यानंतर त्याने पुन्हा विनंती केली की स्वामी मला पुत्ररत्न होईपर्यंत आपण थांबा. त्यानंतर त्याचे उष्टावन्न होईपर्यंत थांबावे. आणि त्या इच्छा पूर्ण करायला परमेश्वर सुद्धा साथ देतात. सर्वज्ञ त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. परमेश्वराचे जर दास्य केले तर आपल्याही सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आपण दैनंदिन पूजा अवसर करत असताना रोज आत्मकथन करत असतो. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. तशाच प्रकारे तो जो श्रीमंत व्यापारी आहे तो सुद्धा स्वामींना तेच सांगतो की सर्वज्ञ हेच तर आमच्या जाती कुळ, सर्वज्ञ हे बाहुबन नव्हे का? आणि तो क्षणभरही विचार न करता स्वामींसमोर त्याच्या सुंदर मुलीचा विवाहाचा प्रस्ताव टाकतो आणि स्वामी त्या विवाहाचा स्वीकार करतात. सामर्थ्य संचारामुळे ती राणी नेहमी स्वतःला सर्वज्ञांच्या जवळच पाहत होती. येणाऱ्या भागात आपण समोरच्या लीळांचे पठण व श्रवण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.